तरुणाकडून तरुणीसोबत भर रस्त्यात अमानवी कृत्य. पुण्यातील पुणे सातारा रोडवरील के के मार्केट ते चव्हाण नगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर एका तरुणीने तरुणीला भर रस्त्यात लाथाबुक्क्यांनी अमानवी मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मंगळवारी रात्री सुमारे आठ वाजता ही घटना घडली असून एका वाटसरूने ती आपल्या मोबाईलमध्ये कैद केली आणि हा व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आहे. व्हिडिओमध्ये तरुण तरुणीला जोरदार मारहाण करताना दिसत आहे. मारहाणीनंतर तरुणी कशीबशी स्वतःची सुटका करून ऑटोरिक्षात बसून निघून जाते. या घटनेमागील नेमके कारण आणि मारहाण करणाऱ्या तरुणाची ओळख अद्याप अस्पष्ट आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत कोणतीही अधिकृत तक्रार दाखल झालेली नव्हती, अशी माहिती सहकारनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल पवार यांनी दिली. तरीही पुणे पोलिसांनी या व्हायरल व्हिडिओची गांभीर्याने दखल घेतली असून ते घटनेची पडताळणी करीत आहेत. या घटनेमुळे पुणे शहरात महिलांच्या सुरक्षिततेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. Bureau report, Pune.